नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. काँग्रेसनं हिंदूंची माफी मागावी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. परिवहन मंत्र्यांच्या भूमिकेमुळे महामंडळाची होणार बचत आणि नव्या आराखड्यामुळे निवडणूक ठरणार महत्त्वाची. मालेगाव बॉम्बस्फोट खटल्यामध्ये कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा यांच्यासह 7 हिंदूंना जाणून बुजून अडकवून तब्बल 17 वर्ष त्रास देण्याचं काम काँग्रेसनं केलं. भगवा दहशतवादाचा रंग देऊन मतांचं राजकारण करणाऱ्या काँग्रेसनं हिंदूंची जाहीर माफी मागावी अशा शब्दात शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसवर घणाघाती टीका केली. NIA कोर्टाच्या निकालानं आज हिंदू धर्मियांवरचा कलंक पुसला गेलाय. गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा आता 100 पट मोठ्या आवाजात देशभर दुमदुमेल यात शंका नाही असं उपमुख्यमंत्री म्हणाले. NIA कोर्टानं मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व संशयित आरोपींची निर्दोष मुक्तता केल्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी काँग्रेसच्या हिंदू विरोधी राजकारणाचा बुरखा फाडला. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की 17 वर्षांच्या दीर्घ लढाईनंतर मालेगाव बॉम्बस्फोटातील 7 जणांची विशेष न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. न्यायाला उशीर झाला हे खरं आहे, पण सत्य कधीही पराजित होत नसतं, ते पुन्हा एकवार सिद्ध झालंय. ते पुढे म्हणाले की मालेगावच्या स्फोटाप्रकरणी खोटे आरोप करून तुरुंगात डांबण्यात आलेल्या देशभक्तांना शिवसेनेनं पहिल्यापासूनच निस्संदिग्ध पाठिंबा दिला होता, कारण आपली बाजू न्यायाची आहे याबद्दल शिवसेनेला कधीही संदेह नव्हता. कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा इत्यादी 7 जणांना या आरोपांमुळे प्रचंड मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागलाय. हा अन्याय हिंदू जनता कधीही विसरणार नाही. हिंदू कधीही देशविरोधी कृत्य करू शकत नाही, कारण देशभक्ती हे हिंदू धर्मियांसाठी धर्मकार्यच असतं, असं शिंदे म्हणाले. हिंदू दहशतवाद नावाचा भंपक शब्द काँग्रेसी षडयंत्रकारांनी व्यवस्थेत आणलाय, यासारख्या धादांत खोटेपणाची त्यांच्यापाशी आता काय उत्तर आहेत, अशी घणाघाती टीका उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केली. एक काळकुट्टा पर्व आज संपलंय असंही ते म्हणाले. हिंदू सहिष्णू असतो, मात्र भगवा दहशतवादाचा रंग देऊन काँग्रेसनं राजकारण केलं अशी टीका उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केली. परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दाखवलेला व्यावसायिक दृष्टिकोन आणि योग्य वेळी घेतलेल्या कणखर भूमिकेमुळे ST महामंडळाची दरवर्षी तब्बल 12 कोटी रुपयांची बचत होणार आहे. येत्या 1 ऑगस्टपासून इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या कंपन्यांनी ST महामंडळाला पुरवण्यात येणाऱ्या डिझेल इंधनावरील देण्यात येणाऱ्या सवलत दरात प्रति लिटर 30 पैशांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे दिवसाला सरासरी 3,23,000 रुपये याप्रमाणे वर्षाला अंदाजे 11 कोटी 80 लाख रुपये इतकी बचत होणार आहे.
गेले 70 वर्षांपेक्षा अधिक काळ ST महामंडळ इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांकडून डिझेल इंधन खरेदी करत आहे. सध्या दररोज ST महामंडळाला सरासरी 10 कोटी 78 लाख लिटर डिझेल लागतं. ST महामंडळ हे या कंपन्यांचा मोठा खरेदी ग्राहक असल्यामुळे संबंधित कंपन्या महामंडळाला प्रति लिटर सवलत देत होत्या. परंतु ST महामंडळानं वारंवार विनंती करूनही कित्येक वर्ष या कंपन्यांनी सवलत दरात बदल केला नव्हता. तथापि परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी याबाबत सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळे संबंधित कंपन्यांनी सवलत दरामध्ये वाढ करण्याची भूमिका घेतली. त्यासाठी इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत मंत्री सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात 3-4 बैठका घेण्यात आल्या. तसंच डिझेल इंधन पुरवठा करणाऱ्या इतर खाजगी कंपन्यांसोबत देखील वाटाघाटी करण्यात आल्या. एवढंच नव्हे तर स्पर्धात्मक स्तरावर निविदा काढण्याची प्रक्रिया देखील राबवण्याची तयारी ठेवली. या सगळ्याचा परिणाम म्हणजे संबंधित कंपन्यांनी सवलत दरात वाढ करण्याची तयारी दर्शवली. त्यानुसार येत्या 1 ऑगस्टपासून मूळ सवलत दरात प्रति लिटर 30 पैसे वाढ करण्याचं संबंधित कंपन्यांनी मान्य केलं आहे. सध्या STच्या 251 आगारात असलेल्या पेट्रोल पंपाच्या साहाय्यानं दररोज सरासरी 10 कोटी 78 लाख लिटर डिझेल इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांकडून पुरवण्यात येतं. भविष्यात वाढत्या बसेसच्या संख्येमुळे डिझेल इंधनाची खपत देखील वाढणार आहे. त्यामुळे प्रति लिटर 30 पैसे वाढीव सवलत दिल्यामुळे वर्षाकाठी ST महामंडळाची अंदाजे 12 कोटी रुपयांची अतिरिक्त बचत होणार आहे. ठाणे महापालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी तयार असलेल्या नव्या आराखड्यामुळे यंदाची निवडणूक विशेष महत्त्वाची ठरणार आहे. पालिकेनं निवडणुकीच्या अनुषंगानं प्रक्रिया सुरू केली असून त्यात राज्य शासनाच्या नगरविकास विभागानं 11 जुलै रोजी जारी केलेल्या अध्यादेशानुसार 4 सदस्यीय प्रभाग रचना कायम ठेवण्यात आली. त्यामुळे सध्याची 35 प्रभागांची संरचना तशीच राहणार आहे. या निवडणुकीत 2011च्या जनगणनेवर आधारित लोकसंख्या गृहीत धरण्यात आली असली तरी प्रत्यक्षात राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार 20 जुलैपर्यंत ज्या मतदारांनी नोंदणी केली आहे त्यांना मतदानाचा हक्क मिळणार असल्यामुळे मतदारसंख्या ही लोकसंख्येपेक्षा अधिक असण्याची शक्यता वर्तवली जाते. 2017मध्ये ठाणे महापालिकेतील मतदारांची संख्या 12,28,606 होती. त्यामध्ये सुमारे 60 हजारांची वाढ होऊन सध्याची मतदारसंख्या 12,89,748 इतकी झाली आहे. अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार जुलै 2025पर्यंत सुमारे 1.5 लाख नवीन मतदारांची भर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूण मतदारसंख्या 14 लाखाहून अधिक होण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. महापालिका प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार सध्याच्या 35 प्रभागांची संरचना नव्यानं निश्चित करताना लोकसंख्या आणि मतदार वाढीच्या आधारे सूक्ष्म फेरबदल करण्यात येतील. काही प्रभागांचे सीमारेषांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर दिवाळीनंतर निवडणुकीची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता असून प्रथम प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाईल. त्यावर हरकती आणि सूचना मागवण्यात येतील. त्यानंतर अंतिम प्रभाग रचना निश्चित केली जाईल.
या संपूर्ण प्रक्रियेमुळे राजकीय पक्षांसमोरही नवी रणनीती आखण्याचं आव्हान उभं राहिलंय. नवमतदारांचा कल लक्षात घेऊन प्रचाराची दिशा ठरवावी लागणार आहे. दरम्यान महापालिकेच्या प्रशासनानं मतदारसंख्येचा आढावा घेऊन निवडणूक आयोगाकडे सविस्तर आकडेवारी सादर केली आहे. निवडणुकीसंदर्भातील अंतिम निर्णय निवडणूक आयोगाच्या अधिसूचनेनंतर जाहीर होईल. येऊरमधील 200 बांधकामांवर तात्काळ बुलडोझर फिरवून ती जमीनदोस्त करा असे आदेश आज मुंबई उच्च न्यायालयानं ठाणे पालिकेला दिले. त्यामुळे अधिकारी, धनदांडगे आणि बिल्डर लॉबीचं धाबं दणाणलं असून शहरातील बेकायदा बांधकामांबाबत न्यायालयानं पालिका प्रशासनाला तिसऱ्यांदा झापलंय. विशेष म्हणजे 6 महिन्यात अहवाल देखील सादर करण्यास सांगितल्यानं प्रशासनाची भागमभाग झाली आहे. मुंब्र्यातील खान कंपाऊंडमधील 21 बेकायदा इमारतींवर कारवाईचे आदेश देऊन उच्च न्यायालयानं ठाणे महापालिकेला पहिला मोठा झटका दिला. त्यानंतर दस्तूरखुद्द पालिका आयुक्त राव यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आणि प्रशासनानं खान कंपाऊंडमधील सर्व इमारती जमीनदोस्त केल्या. त्यानंतर मागील आठवड्यात याच परिसरातील 11 इमारती जमीनदोस्त करण्याचे आदेशही न्यायालयानं दिले. यामध्ये 2 स्वतंत्र याचिका येऊरमधील बेकायदा बांधकामांसंदर्भात 2009 साली येऊरमधीलच याचिकाकर्ते बळीराम जाधव यांनी दाखल केली. 2009 पासून ती याचिका न्यायालयात प्रलंबित होती. दरम्यान या याचिकेवर सुनावणी होण्यापूर्वीच याचिकाकर्ते बळीराम जाधव यांचा 6 वर्षापूर्वी मृत्यू झालाय. ही याचिका जेव्हा न्यायालयात दाखल करण्यात आली त्यावेळेला ठाणे महापालिकेनं येऊरमध्ये 200 अनधिकृत बांधकामं असल्याचा अहवाल न्यायालयात सादर केला होता. आता उच्च न्यायालयानं ठाणे महापालिकेला थेट तिसरा मोठा दणका देत निसर्गरम्य येऊरमधील 200 बेकायदा बांधकामांवर हातोडा टाकण्याचे आदेश दिलेत. ठाणे शहरात शिवसेना आणि शिवसेना यांच्यातील अंतर्गत संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. माजी खासदार राजन विचारे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे हा वाद पुन्हा उफाळून आला असून त्याचे पडसाद रस्त्यांवरील बॅनरवाढीतून दिसून आलेत. राजन विचारे यांनी ऑपरेशन महादेव अंतर्गत अतिरेक्यांना मारलं म्हणजे काय मेहरबानी केली का नाही असं विधान केलंय. त्यांच्या या विधानाचा ठाकरे गटानं तीव्र निषेध केलाय. या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं ठाण्यातील मेंटल हॉस्पिटलच्या बाहेर निषेधाचे बॅनर लावले, ज्यावर राजन विचारे यांच्या चेहऱ्यावर फुल्ली मारलेली होती. मात्र या बॅनरवर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हल्ला चढवून ते फाडले. त्यामुळे दोन्ही गटांमध्ये तणाव निर्माण झाला. बॅनर फाडण्याच्या घटनेमुळे ठाण्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या घटनेनंतर ठाकरे गट आणि शिवसेना यांच्यातील आरोप प्रत्यारोप सुरू होण्याची शक्यता आहे. पुढील काळात शिवसेना कार्यकर्ते कोणती भूमिका घेत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. या वादामुळे ठाणे शहरातील राजकीय समीकरणही बदलू शकतात. ठाणे महापालिकेच्या तिजोरीत खडखडाट असताना तब्बल 6 वर्षांनंतर होणाऱ्या वर्षा मॅरेथॉनचा खर्च प्रशासनाला परवडेनासा झाला आहे. या मॅरेथॉनसाठी 1.5 कोटीचा खर्च असून पालिकेचं बजेट फक्त 30 लाखाचं आहे. त्यामुळे प्रायोजक शोधण्यासाठी अधिकाऱ्यांची धावाधाव सुरू झाली आहे.
ठाणे महापालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात येत असलेली ठाणे वर्षा मॅरेथॉन ही गेल्या 6 वर्षांपासून घेण्यात आली नव्हती. यंदाची मॅरेथॉन स्पर्धा 10 ऑगस्ट रोजी होणार आहे. महासभा अस्तित्वात नसल्यानं वर्षा मॅरेथॉन असं नाव ठेवण्यात आलं असून या स्पर्धेत तब्बल 10,38,900 रुपयांची पारितोषिकं, चषकं आणि पदकं जाहीर करण्यात आली आहेत. यामध्ये देशविदेशातील तसंच विविध राज्यातील मॅरेथॉनपटूंसह ठाणेकर धावणार आहेत. यंदाची 31वी ही वर्षा मॅरेथॉन 6 वर्षांच्या खंडानंतर प्रतिष्ठेची करण्यात आली आहे. दरम्यान आगामी पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही स्पर्धा झालीच पाहिजे असा घाट एका राजकीय नेत्यानं घातला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान लाखोंच्या बक्षिसांसाठी मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांना जुंपलं असल्याचं समोर आलंय. गेल्या काही वर्षांपासून ठाणे महापालिकेची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं कोणत्याही गोष्टीवर खर्च करताना पालिका प्रशासनाला हात आखडता घ्यावा लागतोय. मॅरेथॉन स्पर्धेसाठी 30 लाखाची तरतूद करण्यात आली आहे. मात्र हे 30 लाख बक्षिसापोटीच खर्च होण्याची शक्यता आहे, तर इतर सर्व खर्च मिळून 1.25 कोटीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. स्पर्धेसाठी होणारा सर्व खर्च प्रायोजकांच्या माध्यमातून गोळा करण्यासाठी पत्रव्यवहार देखील करण्यात आला आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्वस्वी प्रायोजकांवरच अवलंबून राहावं लागणार आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ते तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. काँग्रेसनं हिंदूंची माफी मागावी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. परिवहन मंत्र्यांच्या भूमिकेमुळे महामंडळाची होणार बचत आणि नव्या आराखड्यामुळे निवडणूक ठरणार महत्त्वाची. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.